हॅलो व्ह्युअर्स, तर आज आम्ही केला होता चुलीवर स्वयंपाक बनवण्याचा बेत. ॲक्च्युली चूल नव्हती आमच्याकडे, पण आम्ही ती विकत आणली. बनवण्याचा प्रयत्न केला पण काही जमलं नाही, सो आम्ही विकतच आणली. मग पारंपरिक पद्धतीची चूल आता बनवता नाही येत कोणाला, तसं आम्हालाही नाही येत आता. सो आम्ही ती चूल आणली, मस्तपैकी सगळं तिथलं क्लीन केलं, स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं, सुंदर अशी त्याच्याबरोबर समोर रांगोळी काढली आणि नंतर आम्ही ती पेटवायला घेतली. पण चूल पेटवता पेटवता आमच्या नाकी नऊ आले. ती चूल काय पेटायचं नावच घेत नव्हती. खूप प्रयत्न केले, कागदं जाळले, लाकडं व थोडेसे अजून एक्स्ट्राचे टाकले, कढई ठेवत नव्हतो आम्ही ती चूल पेटावी म्हणून, पण ते चूल काय पेटण्याचं नावच घेत नव्हतं. मग शेवटी आम्ही प्लास्टिकची कागदं जाळलीत. मला आठवलं सहज की माझ्या लहानपणी बालपणी मला आजी चूल पेटवत असायची तेव्हा ती प्लास्टिकची कागदं जाळायची त्यामध्ये चूल पेटवण्यासाठी. म्हणून मी पण ताईंना सुचवून पाहिलं की ताई आपण यामध्ये प्लास्टिकची कागदं जाळूयात, बघूयात पेटते की नाही. मग ताईंनी तसंच केलं, आम्ही प्लास्टिकची कागदं जाळली, कशी बशी ती पेटली, पण मध्येच ती बंद होऊन जायची, कारण ते लाकडं एकदम असे फोकसे होते मधनं, ते काही पेटायचं नाव घेत नव्हते. कशी बशी आम्ही ती चूल चालू केली एकदाची. आमची चूल पेटली, मग आम्ही त्यावर घेतलं स्वयंपाक बनवायला. आणि आमचा आजचा बेत फक्त होता पनीर भुर्जीचा. तर आम्ही पहिले म्हटलं पनीर भुर्जीचं सगळं सामान वगैरे आम्ही ऑलरेडी रेडी करून ठेवलेलं होतं की बाहेर आम्हाला काही करता नाही येणार, कारण की मुक्ता सारखी मध्ये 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 करत असते. मग आम्ही मधने किचनमधनंच आधीच सगळं सामान रेडी करून आणलेलं. मग आम्ही चूल पेटवली, मस्तपैकी कढई बिढई ठेवून त्यावर मस्त आम्ही एक एक सामान टाकून मस्तपैकी पनीर भुर्जी तयार करायला सुरुवात केली. मसाले बिसाले सगळे आम्ही बाहेर आणलेलं. मस्तपैकी आज आमचा चुलीवरचा बेत होणार होता. मला असं वाटतं की चुलीवरचं जे जेवण असतं त्याची चव एक वेगळीच असते. घरातल्या जेवणापेक्षा चुलीवरचे जेवण वेगळंच काहीतरी टेस्टी लागतं. आणि आमची पनीर भुर्जी ही तशीच अप्रतिम लागत होती, फारच सुंदर होती. तर आम्ही एक पनीर भुर्जी झाली आणि आम्ही लगेचच मी एका साईडला पीठ मळायला घेतलं आणि एका साईडला ताईंनी लगेच मेथीची भाजी टाकायला घेतली, कारण की पनीर भुर्जीवर आमच्या एवढ्या 9 जणांचं काही भागलं नसतं. सो मग आम्ही एक साईडला मी पीठ मळायला घेतलं आणि ताईंनी लगेच मेथीची भाजी बनवायला घेतली. आणि पहिल्यांदाच मी टेस्ट करणार होती मेथीची भाजी चुलीवरची, कारण की यात मला आठवत नाही आता मी लास्ट टाईम कधी खाल्ली होती. आणि एवढं सगळं ते बनवत असताना मुक्ता मध्ये मध्ये येते, परत दाऊ येतोय मध्ये मध्ये. आम्ही एवढ्या सगळ्यांना आवरून तो कसा बसा चुलीवरचा बेत हा पार करत होतो. <laughs> आम्हाला असं झालेलं की कधी हा संपतोय बेत एकदाचा आणि कधी जेवायला बसतोय. भूक पण प्रचंड लागलेली, पण हे चूल काय आम्हाला साथ द्यायला तयार नव्हती, सारखी मध्ये मध्ये विसत होती. पण आम्ही ट्राय करत होतो. आम्ही ते चूल पेटवण्यासाठी फुकणी वापरतात, सो आम्ही एक नळी घेऊन आलेलो.
चपात्यांचं पीठ मळून झालेलं आणि मग ही श्रावणी सारखी मध्ये मध्ये लुडबुड करत होती. मग तिच्या आईने एक ट्रिक वापरून तिला चांगली भांडी काढून दिली घासायला <laughs> की ही भांडी घे आणि घासत बस आणि तोंडही बंद ठेव. मग तिच्या मम्मीने तिला काम दिलं, पण त्याचा तिला काही दुःख नाही झालं, फारच आनंद झाला. तिला भांडी घासायला फारच आवडतात. एवढ्याशा भांड्यांसाठी, 3-4 भांड्यांसाठी तिने टब भर पाणी घेतलेलं आणि नंतर अजून एक टब भर पाणी घेतलेलं आणि ती त्याच्यात टाइमपास करत होती. अगदी भांडे घासण्याच्या नावावर तिने पाण्यात टाइमपास केला, पण तो जाऊ दे, तो टाइमपास आमच्यासाठी फायदेशीर ठरला. आमचा तिचा टाइमपास म्हणजे करायला मोकळीक नाही का. श्रावणी तिथे भांडे घासते तोवर मग मीही पटापट चपात्या लाटून दिल्या आणि ताईंनी त्या तव्यावर भाजून घेतल्या, कारण की चुलीवर स्पीड पाहिजे थोडासा पोळ्या लाटण्याचा किंवा काय कोणताही स्वयंपाक करण्याचा, कारण की आपल्याला काय ते गॅससारखं कमी जास्त करता येत नाही. सो मग मी पोळ्या लाटून दिल्या आणि ताईने त्या भाजून घेतल्या. पण त्या चपात्या लाटता लाटता मुक्ता कुठे माघार घेते. मुक्तानेही तो पिठाचा गोळा घेतला आणि आई गोल गोल आई गोल गोल म्हणून म्हणून तिने पिठाचे गोळे घेतले 2-3 आणि त्याचे मस्त गोल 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 केले. ते खाली जमिनीवर तिने लोळवले. आता काय करणार, लहान पोरांना तर असं आपण नाही नाही म्हणूही नाही शकत, त्यांच्या मनासारखं थोडंफार करावंही लागतं. मग काय, एका साईडला आम्ही चपात्या आणि एका साईडला मुक्ता. मुक्ताही आम्हाला साथ देत होती चपात्या करण्यासाठी. तर मुक्ताचेही खूप खूप आभार <laughs> मला कॉपरेट केल्याबद्दल. खरंच मुक्ताचे आभारच आहे. तिने कॉपरेट नसतं केलं तेवढा स्वयंपाक आम्ही का करूच शकलो नसतो, कारण की तिला प्रत्येक वस्तू घेऊन पळून जायची सवय. <laughs> बरे पोलपाट लाटून ठेवलंय तिने. अशा प्रकारे आमचा स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट, अप्रतिम आणि स्वादिष्ट होता खूपच. तुम्हाला चव चाखायला काही मिळणार नाही, कारण तुम्ही स्वतः तुमच्या घरी करून बघा. खूपच छान होतो स्वयंपाक हा चुलीवरचा. फारच सुंदर बेत झाला आमचा. खूप दिवसानंतर केला आम्ही हा. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमचं चॅनलला असंच आम्हाला साथ देण्यासाठी असंच आमचं चॅनल सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा आणि शेअर करत राहा.